नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुम्हाला बटाट्याची चकली आपण कशी करायची ते पाहणार आहोत. तर काय करायचे माहिती का, आता मी तुम्हाला दाखवते. तर मी ना पहिल्यांदा आपण इथं काय करू, बटाटे मोजून घेऊ आपण. आता ह्याच्यावर ठेवायचं, ह्याचं बंद करायचं आणि आता हे लहानच बटाटे इथं माझ्याकडं. तर अशा प्रकारे आपण काय करू, हे बघा काय करायचं माहिती आहे का तुम्हाला. आता काल जे मी सांगितलं होतं ना ते माझ्याकडे थोडा शाबू होता त्यामुळे मी त्याचं केलं होतं. तर आता हे ना हे आपण मोजून घ्यायचं, म्हणजे काय होतं तुमचं चुकणार नाही करताना, तर व्यवस्थित येते. आता इथं आपण हे बघा 0.75 किलो बटाटे घेऊ, म्हणजे 371 आहे, थोडं कमी जास्त होतं आहे. एक बटाटे कमी केलं की आता हे बरोबर हे बघा 776, 1 ग्रॅम जास्त आहे. आणि त्याच्यासाठी काय केलं आहे मी, इथं हे भिजू घातलं हे बघा शाबू, म्हणजे हे 125 ग्रॅम पावडर करून घेतलेली होती. म्हणजे मी शाबू आधी भाजून दळला होता आणि त्याची पावडर पण आहे 125 ग्रॅम, आणि असा एवढा एवढाच उगं थोडासा त्याच्यानंतर त्याच्याबरोबरच भिजू घातला आहे शाबू. आता हे उकडून घेतल्यानंतर ह्याच्यात हे मिसळायसाठी मी भिजू घालून ठेवलं होतं ह्याला. आणि इथं आपण आता काय करू, हे बटाटे ना आपली उकडायला टाकू ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि हे जे आपली बटाटे आहेत ना तर ती आपण 3-4 शिट्ट्या करून घेऊ आणि उकडून घेऊ, कारण हे थोडीच आहे इथं. आणि त्याची आपण परत नंतर काय करायचं आहे, चकली करायची आपण बटाट्याची. आणि मोठे बटाटे असतील तर चांगलंच आहे. आता हे मोठे बटाटे मिळाले नाहीत तर ह्याला आपण काय करून घेऊ, आता कुकरला झाकण लावून घेऊ. आता आपण हे बघा कुकरला झाकण लावले तर ही उकडून घेऊ, म्हणजे बटाटे 3 शिट्ट्या करून घेऊ. तुम्हाला ही सविस्तरपणे मी दाखवल. बटाटे उकडून घेतलेली इथं 3 शिट्ट्या देऊन. आणि काय करायचं आता ह्या खिसणीने आपण असं अशी खिसून घ्यायची बटाटी, तशीच चुरायची नाही. तर कशासाठी माहिती का, तर आपण जर बटाटी तशीच चुरली ना तर त्याच्यामध्ये थोडंसं वरती धर तर गुठळ्या राहतात त्याच्यामध्ये. त्यासाठी तुम्ही कोणत्याही खिसणीने काय करायचं माहिती का, असं छान प्रकारे खिसून घ्यायचं आहे. आता ही आपण सगळी बटाटे अशीच खिसून घेऊ. आता ह्याच्यामध्ये मीठ आणि चटणी टाकले आणि हे आता हे काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण सगळं असं मिसळून घ्यायचं आणि मळायचं.
वरती जर की थोडं आता हे ना असं व्यवस्थित आपण मळून घ्यायचं. तुमच्याकडे हिरवी मिरची असली तरीसुद्धा तुम्ही टाकू शकताय किंवा लाल चटणी असली तरी पण टाकू शकताय तुम्ही, पण चटणी जास्त टाकायची नाही. परत काय होतं माहिती आहे का, जास्त जर टाकली ना तुम्ही तर ठसका मारल्यासारखं होतं, त्यामुळं कमीच टाकायची आणि मिरची पण कमी टाकायची. आता हे व्यवस्थित आपण मळून घेऊ. तुम्हाला मी चकली करताना मी दाखवते. आता मी हात धुवून आले बघा मैत्रिणींनो, आणि असं व्यवस्थित चमच्याने भरायचं, म्हणजे हात बी लय भरला की सोऱ्याला लय राडा होतोय. तर काय करायचं, असं चमच्याने भरायचं आणि नंतर सोऱ्यामध्ये टाकायचं. आणि आता हे थोडंच आहे बघा तुम्ही, अर्धा किलो 0.75 किलो बटाटे. आणि ह्याच्या आपण मस्तपैकी चकल्या करून घ्यायच्या. आता हे झाकण लावायचं. आता मैत्रिणींनो एका अशा ना असे पिळून घ्यायची चकल्या मस्तपैकी. तुम्ही लई वरती सोऱ्या धरला ना तर काय होतं माहिती आहे का, तुकडं पडतात. मग काय करायचं, खाली धरायचा आणि गोल चकल्या करून घ्यायच्या अशा. मी बसले नाही आणि अशा लई वर पकडला ना तुकडं पडतात, मग त्याच्यामुळे काय करायचं, खालीच व्यवस्थित करून घ्यायचं. तर आता मी सगळे झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो तुम्हाला दाखवलेत मी आता किती तयार होते इथं, थोड्याच होते इथं तयार अशा एवढ्या. आणि काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ना मगाशी की थोडासा मी तुम्हाला सांगितलं होतं ना एवढा शाबू, तर तसं शाबू नका टाकू, काय होते माहिती आहे का, त्यामुळं चकली आपण करताना ही थोडी थोडी तुटल्या जाते, सगळी नाही तुटत पण थोडीशी एखादी चकली तुटल्या जाते. तर काय करायचे तुम्ही शाबू, आता समजा तुम्ही हे 1 किलो बटाटे घेतलेत तर त्याला पाव किलो शाबू बरोबर काय करायचं, भाजायचं व्यवस्थित. मी ते दळून ठेवलेलं आधी तुम्हाला दाखवलं होतं ना, तर तसं करायचं, भाजायचं आणि भाजून मिक्सरमध्ये बारीक करायचा आणि तो संध्याकाळी भिजत घालायचा. आपण जसा दुसरा शाबू भिजत घालतो ना तसा तो शाबू भिजत घालायचा आणि सकाळी बटाटे उकडायची, 1 किलो बटाटे उकडायची आणि त्याच्यामध्ये तो शाबू पाव किलो मिक्स करायचा. म्हणजे मगाशी मी दाखवल्याप्रमाणे मिक्स करायचं. त्यात तिखट मीठ तुम्हाला आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही टाकायचं, पण जास्त पण मीठ टाकू नका, कारण वाळवणाच्या पदार्थांना काय होतं माहिती का, आपण जर खाऊन बघितलं तर त्यावेळेस आपल्याला कमी खारट लागतं आणि वाळल्यानंतर जास्त खारटपणा त्याच्यामध्ये उतरतो. तर त्यामुळं टाकताना हे बेतानेच कधीही मीठ तुमच्या अंदाजाने टाकायचं, पण शक्यतो अख्खा शाबू टाकू नका, शाबू व्यवस्थित दळून टाका म्हणजे ते चांगले लागते. मग त्या दिवशी पण मी केला होता, पण ती शॉर्ट व्हिडिओ केला होता तर ती चकली संपली. मी अशीच अर्धा किलोचीच केली होती, पण त्यामध्ये मी दळून टाकला होता शाबू. पण आज मी ट्रायलसाठी शाबू थोडासा टाकून बघितला होता, एवढाच टाकला होता. तुमच्या देखत मी तुम्हाला दाखवलं होता की किती टाकला, तर तसं टाकू नका. मी म्हणलं कशी होती ती बघण्यासाठी मी ती शाबू टाकून बघितला होता. पण दळल्याला शाबू हा चांगली मग एक सलग अशी व्यवस्थित चकली तयार होती. तर ही एवढी छोटा म्हणजे थोड्याच प्रमाणात मी केलं होतं. तुमच्या देखत दाखवली होती. बटाटे पण 0.75 किलो होती आणि शाबू हा 125 ग्रॅम होता. तर हा कसा वाटला माझा व्हिडिओ तो नक्की सांगा. मग आपण नंतर नवीन अशाच व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडनं नमस्कार.